सगळ्यांना नमस्कार आणि अस्सलाम वालेकुम. आजचा आपला व्हिडिओ थोडासा वेगळा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये recipe तर आहे, त्याचसोबत vlogging करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रमजान सुरू होऊन आता जवळजवळ 18 ते 19 दिवस झालेले आहेत, पण मी त्याबद्दल अजून vlog टाकलेला नव्हता. तर म्हटलं आज आपण रंगपंचमी आणि रमजान दोन्हींचं मिळून vlog टाकूयात. तर बघू शकता, इथे मी इफ्तार पार्टीसाठी देखील recipe बनवलेल्या होत्या. याच recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. सगळ्यांच्या घरात मी एक एक प्लेट दिलेल्या होत्या या recipe आणि मुलांनी त्याच दिवशी रंगपंचमी होते तर रंगपंचमीचाही भरपूर आनंद घेतलेला होता. बघू शकता, मस्त अशी मुले रंगपंचमी खेळत आहेत. आमच्या गल्लीमध्ये सगळी सण साजरे केले जातात. तर चला मग आजची रेसिपीज बनवण्यासाठी सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सगळ्यात आधी इथे मी 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि या कैऱ्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत आणि या कैऱ्या अजिबात आंबट लागत नाहीत, अगदी गोड लागतात, कुरकुरीत लागतात. आम्ही याला खोबरी आंबा असं म्हणतो किंवा कलमी आंबा म्हणतो. तुम्ही काय म्हणता कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. याचं झाड आमच्या प्लॉटमध्ये आहे. आता याला आपण बारीक चिरून घेऊयात. छोटंसं झाड आहे पण भरपूर अशा कैऱ्या याला येतात. आता अगदी बारीक बारीक अशी लांब लांब याची काप करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मसाले टाकून घेऊयात. मसाल्यामध्ये मी इथं फक्त घरची कांदा लसूण चटणी 2 चमचे वापरलेली आहे आणि सोबतच 2 चमचे मीठ इथं मी टाकलेलं आहे. आता छान असं दोन्ही आपण मिक्स करून घेऊयात. कैरींच्या फाकांना व्यवस्थित मसाला लावून घेऊयात. तर आपली इथं मसाला कैरी म्हणून तयार झालेली आहे. मस्त लागते अशी खाण्यात आणि रोजे असले की रोजा सुटल्यानंतर कोणताही पदार्थ त्या खाण्यात छान लागतोच. आता बाजूला ठेवून देऊयात आणि आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूयात. इथे आपण nargisi anda kofta बनवणार आहोत. याकरिता जवळजवळ मी 1.5 किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. तुम्हाला एक टिप सांगायची होती, ती म्हणजे बटाटे उकडून घेतल्यानंतर जास्त वेळ असं पाण्यात ठेवू नका, नाही तर जे आपण recipe बनवणार आहोत त्यामध्ये बटाट्याचं मिक्सचर मग पातळ होतं आणि हवं तसं आपल्याला शेप देता येत नाही. याकरिता बटाटे उकडून घेतल्यानंतर एकदा पाण्यातून काढून बाजूला ठेवून द्या. आता आपण ही सगळी बटाटे सोलून घेतलेली आहेत. यामध्ये आता मीठ टाकून घेऊयात. तर 2 चमचे मीठ घेतलेले आहे, 2 चमचे काळी मिरी पावडर टाकून घ्यायची, 2 ते 3 चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं. आवडीनुसार तिखट तुम्ही कितपत खाता त्यानुसार तिखटाचं प्रमाण ठेवू शकता. 1 चमचा चाट मसाला, 2 चमचे गरम मसाला पावडर, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि 1 वाटी इथं कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये 2 चमचे लसूण आले पेस्ट टाकून घेऊयात आणि सगळं आता एकजीव करून घ्यायचं आहे. मॅशरच्या मदतीने मी हे मॅश करून घेत आहे. तुम्ही हवं तर आधी बटाटे खिसून घेऊ शकता आणि त्यानंतर यामध्ये मसाले टाकून घेऊ शकता, जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं. आता मिश्रण एका बाजूला करून घेऊयात आणि त्यानंतर इथे मी जवळजवळ 18 अंडे उकडून घेतलेले आहेत, त्यांची साली काढून बाजूला ठेवून घेऊयात. आता हाताला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि जे मिश्रण आपण बनवलेलं होतं त्यामधून थोडंसं मिश्रण घेऊयात, हातावरती फ्लॅट करून घेऊयात आणि जे उकडलेलं अंड आहे ते मधोमधी ठेवून घेऊयात आणि व्यवस्थित असं अंड्याला कोट करून घेऊयात. अगदी सोपी पद्धत आहे, बघू शकता लगेच असं कोट होतो मसाला. आणि जर का हाताला चिकटत असेल तर तुम्ही थोडासा तेलाचा हात घेऊ शकता किंवा तुमचं जर मिश्रण पातळ झालं असेल तर तुम्ही यामध्ये ब्रेड क्रम्स टाकू शकता किंवा मिश्रण हे तुम्ही उचलून फ्रीजमध्ये 10 मिनिटांसाठी सेट होण्यासाठी ठेवू शकता. जर का मिश्रण पातळ झालं असेल तर. शक्यतो मिश्रण पातळ होतच नाही, पण जर का तुम्ही बटाटे पाण्यात जास्त वेळ ठेवला तर असं होतं. याकरिता तुम्ही ती टिप्स नक्कीच वापरा. आता याच पद्धतीने आपण इथे सगळ्या अंड्यांना या मसाल्यामध्ये कोट करून घेऊयात व्यवस्थित असं. आणि मेन म्हणजे कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे बटाट्यामध्ये आपल्याला याला ब्रेड क्रम्समध्ये घोळून वगैरे फ्राय करायची गरज लागत नाही, आपण अगदी असंच पटकन फ्राय करू शकतो. तर इथे मी सगळी अंडी व्यवस्थित अशी कोट करून घेतलेली आहेत. आता आपण यांना फ्राय करून घेऊयात. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि अलगद हाताने तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे शक्यतो थोडंसं काळजीपूर्वकच फ्राय करून घ्या. मोठ्या आचेवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता थोडासा शेप बिघडला असेल तर थोडासा पुन्हा एकदा शेप द्यायचा आणि तेलामध्ये टाकून छान मोठ्या आचेवरती तळून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर लगेच चमचा वगैरे लावायचा नाही. एक 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर चमच्यानं त्याला वर खाली परतवून घ्यायचं आणि मग 3 ते 4 मिनिटे पुन्हा फ्राय करून घ्यायचे. छान कुरकुरीत झालं, छान गोल्डन कलर आला की मग काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने कलर यायला पाहिजे. आता आपण याच पद्धतीने सगळी फ्राय करून घेऊयात आणि काढून घेऊयात. आता इथे मी सगळी अंडी फ्राय करून घेतलेली आहेत. आता ही थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतर आपण या पुढची प्रोसेस करणार आहोत. तोपर्यंत आपण इथं मोहब्बत का सरबत बनवून घेऊयात. सरबत बनवण्यासाठी इथे मी मोठा कलिंगड घेतलेला आहे. कलिंगड आधी आपण कट करून घेऊयात. याची सालं काढून अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. पूर्ण कलिंगड इथं वापरायचं नाही, फक्त अर्ध्यातला अर्धा भाग आपल्याला इथं वापरायचा आहे. आता आपण हे चिरून घेतलेलं कलिंगड बाजूला ठेवून देऊयात आणि आता एका पातेल्यामध्ये काही बर्फाचे खडे टाकून घेऊयात. सोबतच 1 लिटर दूध इथे मी वापरलेलं आहे. कच्चं दूध वापरतात सरबतसाठी. त्यानंतर आता यामध्ये 2 चमचे अमूल क्रीम टाकून घेऊयात, फ्रेश अमूल क्रीम. आणि इथे मी गोड होण्यासाठी 1 चमचा कंडेन्स्ड मिल्क वापरलेला आहे. तुम्ही त्याऐवजी शुगर वापरू शकता, साखर वापरू शकता गोड होण्यासाठी, ऑप्शनल आहे कंडेन्स्ड मिल्क. आता त्यानंतर 1 चमचा इथे मी रोज सिरप म्हणजेच रूह अफजा वापरलेला आहे. तुम्ही त्याऐवजी रोज सिरप वापरू शकता. छान असं मिक्स करून घेऊयात. त्याचसोबत इथे मी बारीक चिरलेले कलिंगड टाकून घेतलेलं आहे. त्याचसोबत 1 वाटी भिजवलेले सब्जाचे बी टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनिटे एकसारखं मिक्स करून घेतल्यानंतर इथं आपलं मोहब्बत का सरबत बनवून तयार झालेलं आहे. तर सगळ्या रेसिपीज इथं आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता जो आपण अंड फ्राय करून घेतलेला होता त्याला मधोमधून कट करून घ्यायचा आहे. एका अंड्याचे तुम्ही 4 भाग करू शकता किंवा 2 भाग करू शकता, तुमच्या आवडीनुसार भाग तुम्हाला करायचे आहेत, पार्ट करायचे आहेत त्यानुसार.
आता दोन पार्ट इथे मी कट करून घेतलेला आहे. वरून थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा आणि आता आपण हे प्लेटमध्ये ठेवून घेऊयात. सोबतच जी कैरी आपण चिरून ठेवलेली होती ती ठेवून घेऊयात आणि एक खजूर ठेवून घेऊयात. आणि आता आपण सरबत बनवलेला होता तो ग्लासमध्ये भरून घेऊयात. तर याच पद्धतीने इथं आपल्याला सगळ्या प्लेट्स करून तयार करून घ्यायच्या आहेत आणि ज्यांना वाटायचे आहेत त्यांच्या घरामध्ये, सगळ्यांच्या घरामध्ये एक एक प्लेट्स द्यायच्या आहेत. तर आजचा असा हा vlog माझा होता. तर ही प्लेट्स आमच्या बाजूच्या काकूंना, म्हणजे बाजूच्या ज्या आंटी आहेत त्यांना सगळ्यात आधी दिलेली आहे. आणि आजचा तुम्हाला vlog कसा वाटला कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. तुम्हाला असे vlog पाहायला आवडतील का कमेंट्समध्ये हेही सांगा. आणि recipe आवडल्या असतील, vlog आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तसेच भरपूर साऱ्या आपल्या चॅनलवरती नाश्त्याच्या रेसिपीज आहेत, वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, त्या देखील नक्कीच पहा. धन्यवाद.